बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
अमेय तेंडुलकर मित्रमंडळाच्या गोविंदा पथकाच्या माध्यमातून मुरलीधर मंदिरासमोरील मानाची दहीहंडी फोडत शहरातील उर्वरित हंड्या फोडण्यात आल्या. एकूण 21 दहीहंड्या फोडण्याचा मान या गोविंदा पथकाला आहे. गोविंदाचा थरार याची देही याची डोळा अनुभवण्यासाठी दहीहंडीचा सोहळा पाहण्यासाठी नागरिकांनी मोठ्या संख्येने गर्दी केली होती. सालईवाडा येथील श्री पडते यांच्या निवासस्थानी विराजमान श्रीकृष्ण घेऊन प्रारंभी संस्थानकालीन मुरलीधर मंदिरात धार्मिक कार्यक्रमासह आरती करण्यात आली. यानंतर मानाची दहीहंडी फोडत श्रीकृष्णाची मूर्ती बाजारपेठेतून विसर्जनस्थळी नेत असताना चौका चौकातील तब्बल 21 दहीहंड्या फोडण्यात आल्या. यावेळी गोविंदा चौकातील नागरिकांचाही उत्साह शिगेला पोहोचला होता. दहीहंडी उत्सवाच्या पार्श्वभूमीवरती शहरात कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस प्रशासनाकडून चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. तसंच शहरात कुठेही ट्रॅफिक जाम होऊ नये यासाठी वाहतूक पोलीसही जागोजागी तैनात करण्यात आले होते. दहीहंडीचे थरार अनुभवण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. यावेळी सामाजिक कार्यकर्ते अमेय तेंडोलकर, माजी नगरसेवक सुरेंद्र बांदेकर, विनायक ठाकूर, अतुल केसरकर, बाबू कुडतरकर, प्रतीक बांदेकर, सचिन केसरकर, दिनेश जाधव, सनी जाधव, मयूर लाखे, राकेश लाखे, अमित लाखे, संतोष लाखे, अंकुश लाखे, शुभम लाखे, निखिल कांबळे, फयाज मुजावर, अरुण घाडी, रोहित चव्हाण, नंदू ढकरे आदींसह अमेय तेंडोलकर मित्रमंडळाचे कार्यकर्ते व सावंतवाडीकर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ऐकत चालू होणार. हॅलो, लक्ष द्या. काही दिवस काही पूर्वी.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.